नमस्कार, मुंबई आउटलुकमध्ये तुमचं स्वागत आहे. बीडच्या गेवराई तालुक्यातील तलवाडा पोलीस स्टेशनच्या हद्दीत व्यक्तिगत वादातून मशिदीमध्ये स्फोट घडवून आणल्याचा धक्कादायक प्रकार मध्यरात्रीच्या सुमारास उघडकीस आला. व्यक्तिगत वादातून मस्जिदमध्ये स्फोट केला असल्याची प्राथमिक माहिती असून यामध्ये मशिदीचे थोडेफार नुकसान झाल्याचे दिसून येत आहे. तलवाडा पोलिसांनी दोन आरोपींना ताब्यात घेतल्याची माहिती असून घटनास्थळी पोलिसांचा मोठा फौजफाटा देखील दाखल झाला आहे. यामध्ये पंचनामा करत गुन्हा दाखल करण्यात आला आहे. तर कोणीही कोणतीही अफवा पसरवू नये व अफवांवर विश्वास ठेवू नये असे आवाहन ग्रामस्थांकडून करण्यात आले आहे. घटनास्थळी beed police अधीक्षकांसह पोलीस दाखल झाले आहेत. तर अफवा न पसरवता शांतता राखण्याचे आवाहन पोलीस अधीक्षक नवनीत कावत यांनी केले आहे.
लक्षात आली होती. सकाळी चार वाजता ग्रामपंचायत गावच्या सरपंच आमच्या पोलिसांना कॉल आला होता, तलवाडा पोलिसांनी. इमिडिएटली वीस मिनिटाच्या दरम्यान आम्ही तिथे पोहोचले होते आणि विदिन एक तास additional S P, S P, आमची B D D S team, आमची R C P, Q R T सगळेजण पोहोचले होते. व घटनामध्ये असं आहे की एक आरोपींनी तिथे मस्जिदमध्ये जाऊन त्यांनी जिलेटिन वापरून एक ब्लास्ट केला होता आणि जसं आम्हाला हे माहिती भेटली होती, लगेच आमचे पोलीस तिथे पोहोचली होती आणि सहा वाजता, सकाळी सहा वाजताच्या आधी आम्ही दोन्ही आरोपी दोन्ही आरोपी म्हणून beed पोलिसनी अटक केले होते. फिर्याद जशी आहे ते फिर्याद फिर्यादीला बोलून आपण फिर्यादसुद्धा घेतलेली आहे. त्यामध्ये फिर्यादच्या अनुसार जे कडक सेक्शन होऊ शकते ते कडक सेक्शन आम्ही लावलेले आहे. दोन आरोपी आमच्या ताब्यात आहे, एफ आय आर दाखल झालेली आहे. ह्या केसमध्ये गावच्या स्तरावर आणि पोलीस स्टेशनच्या स्तरावर शांतता कमिटी मीटिंगसुद्धा झालेली आहे आणि सगळे लोकांना आश्वासित केलेले आहे. त्यामध्ये चांगल्या प्रकारे परफेक्ट तपास त्यामध्ये होईल, जेणेकरून आरोपीला एकदम कडक शिक्षा त्यामध्ये भेटू शकतो. तो त्यामुळे as a S P Beed म्हणून सगळे लोकां सगळे लोकांना हेच रिक्वेस्ट आहे, तुम्ही शांतता ठेवा. पोलीसतर्फे, पोलीस प्रशासनतर्फे मी सगळे लोकांना आश्वासन देतो की आम्ही हंड्रेड पर्सेंट त्यामध्ये लावून त्यामध्ये आम्ही चांगला तपास करणार.
आता beed जिल्ह्याचे एस पी, औरंगाबादचे जे काही मोठे अधिकारी सगळ्यांचं आले, ते पंचनामा वगैरे झालेला आहे आणि ऑनलाईन म्हणजे व्हिडिओ कॅमेऱ्याने पंचनामा झालेला आहे. समाजाला हे मेसेज द्यायला लागलो होतो आम्ही आमच्या समाजाला, तर इथे जे घटना झालेली आहे ते ए टी एस पथक वगैरे सगळे येऊन ऑनलाईन सगळे त्यांनी म्हणजे शूटिंग करून ते पंचनामा रेकॉर्ड केलेला आहे. आता कुणी अफवावर विश्वास ठेवू नाही. इथं सगळे हिंदू मुस्लिम एक एकजैती आहे. काही चार पाच जणी जे काही लोक आहे ज्यांनी हे कांड केलेलं आहे, प्रशासनाने ह्यांना काय करावं, आता काय आरोपी अटक आहे, प्रशासनाने हे केस स्ट्रॉंग करून ह्यांना यांचे जे आतंकवादीसारखा हमला आहे ह्यांच्या मागं कुणी आहे का, तर ह्यांनी हे त्यांच्या मनाने केलं, नशात केलं, हे पूर्ण आमचं समाधान व्हा, मुस्लिम समाजाचं समाधान होऊन असा डिपार्टमेंटनी, गृह खात्याने, जे राज्य करते ह्यांनी सगळ्यांनी याच्यावर लक्ष देऊन हे पूर्ण फायनलला हे सगळं न्यावा. शेवटला ह्यांना जर सजा भेटली नाही तर परत पूर्ण देशात, पूर्ण महाराष्ट्रात हे असंच लोक करते. जर ह्यांना चा चपरक बसला आणि ह्यांना जर समजा सजा झाली आणि सगळं प्रशासनाने इमानदारीने काम केलं तर हे ह्याच्या पुढं असं होणार नाही. आता हे आमचे सरपंच आहे. आम्ही इथं आल्यानंतर आम्हाला माहीत झालं की हे फॅमिली तीस वर्षापासून इथं मुस्लिम फॅमिली सरपंच आहे. म्हणजे हे अ, शंभर दोनशे मुसलमान आहेत, बाकी सगळे आमचे हिंदू बंधू आहे. म्हणजे इथं हे लक्षात येतं की इथं का पूर्वापासून हिंदू मुस्लिम एक राहतात. आता काही कंटक असतात असे जे असं करतात, तर ह्यांना आता प्रशासनाची जिम्मेदारी आहे, गृह खात्याची जिम्मेदारी आहे. आता आम्हाला जे करायचं, आम्ही इथं आला तर मस्जिद सगळी साफ करून घेतली, सगळं ते पंचनामे करून घेतले. आता जोहरची जे नमाज आहे दुपारची, ते नमाज होईल उद्या इन्शाल्लाह. ईदची नमाज इथंच होणार आहे. तर सगळं इथं कुणी आपावर लक्ष देऊ नये. पूर्ण भारतात जिथं हे व्हिडिओ चाललेला आहे, तुमच्या माध्यमातून सांगायला लागलो का आपावर लक्ष ठेवू नये. आणि एफ आरचं बी काही लोक गेलेले, एफ आर बी चालू आहे. इथं पंचनामा झाला, अजून काही एटेस वगैरे येणार आहे, ते बी त्यांचं काम त्यांना करून द्यावा, इतकं सगळ्याला विनंती.
धन्यवाद.